नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून पीएम विश्वकर्मा नावाची एक योजना राबवली जाते आणि त्या योजनेअंतर्गत मित्रांनो लाभार्थ्याला सुरुवातीला 7 दिवसाचं ट्रेनिंग दिलं जातं. ट्रेनिंगमध्ये 500 रुपये पर डे असं स्टायफंड भेटतो, 1000 रुपये प्रवास भत्ता भेटतो. तर मित्रांनो हे 4000 रुपये मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो 15,000 रुपयाचं टूलकिट दिलं जातं. तर मित्रांनो असंच एक आपल्या मित्राने फॉर्म भरला होता आणि त्या मित्राला त्याची ट्रेनिंग कंप्लीट झाली, त्याचं सर्टिफिकेट देखील जनरेट झालं आणि त्याला आज टूलकिट मिळाली. तर मित्रांनो त्या मित्राला मिळालेली टूलकिट त्याने घरी ओपन केली आणि त्या टूलकिटचं आपण त्याने तर अगोदर अनबॉक्सिंग केलेली आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत त्या टूलकिटमध्ये काय काय मिळतं त्याची पुन्हा एकदा अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. तर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण शेवटी मित्रांनो आपण या योजनेची पूर्ण माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो आपल्या मित्राला मिळालेल्या टूलकिट मध्ये सर्वात महत्त्वाचं आणि आवश्यक अशी एक वस्तू ती म्हणजे ही बॅग मिळालेली आहे मित्रांनो. आणि या बॅगवर तुम्हाला दिसत असेल मित्रांनो पीएम विश्वकर्मा टूलकिट असं नाव देखील देण्यात आलेलं आहे, केंद्र शासनाचा याच्यावर लोगो देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो ही बॅग याच्यासाठी देण्यात आलेली आहे की ज्या टूलकिट मध्ये मिळालेलं पूर्ण सामान या बॅगमध्ये ठेवता येतं. आणि मित्रांनो या बॅगमध्ये पूर्ण सामान ठेवल्याच्या नंतर तुम्ही ही बॅगला हे जे स्टँड दिसते त्या स्टँडवर ठेवून कुठं पण ओढत नेऊ शकता. त्यासाठी मित्रांनो ऍडजस्टेबल हँडल देण्यात आलेले आहे. तर हे हँडल मित्रांनो असं खाली वर होत ह्या स्टँडवर तुम्ही बॅग ठेवून या पद्धतीनं या बॅगला खाली फील देण्यात आलेले आहेत मित्रांनो. याच्यानंतर मित्रांनो या बॅग बरोबरच दुसरं आणि महत्वाचं वस्तू म्हणजे मित्रांनो आपल्या मित्रानं विश्वकर्मा योजनेअंतर्गत लोहारचा फॉर्म भरला होता, त्यासाठी लोहाराच्या व्यवसायामध्ये हे लागणारं भांड ज्याला की आपण ते शेगडी सुद्धा म्हणू शकतो, त्याचबरोबर त्यामध्ये मेटल जर वितळवायचं असेल तर हे मेटल वितळण्यासाठी हे देखील एक देण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे या बॉक्समध्ये हा मोठा बॉक्स आलेला आहे. हा मित्रांनो मोठा बॉक्स आलेला आहे. या बॉक्सवर तुम्हाला ब्रँडिंग दिसेल पीएम विश्वकर्मा योजना सन्मान सामर्थ्य समृद्धी असा एक भारत सरकारचा इथं पण एक लोगो देण्यात आलेला आहे. हा मोठा बॉक्स आहे मित्रांनो आणि ह्या मोठ्या बॉक्समध्ये हे छोटे बॉक्स आणि या छोट्या बॉक्समध्ये हे इथलं पातेलं देण्यात आलं होतं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये अजून एक ऍडजस्टेबल हा बोर्ड सुद्धा देण्यात आलेला आहे मित्रांनो. ह्या बोर्डची क्वालिटी जर बघायला गेलं तर नंबर 1 क्वालिटी आहे मित्रांनो. हे जर मार्केटमध्ये घ्यायला गेलं 400-500 रुपये पूर्ण लागू शकतात मित्रांनो. ह्या वायरची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, जवळपास हा 20 फुटाच्या आसपास वायर लांब देण्यात आलेला आहे आणि एकदम हेवी सामान देण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यामध्ये हा बोर्ड सुद्धा एकदम हेवी आहे. या सामानामध्ये एकदम हेवी मला बोर्ड वाटलेला आहे मित्रांनो. एकदम नंबर 1चा बोर्ड देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, विश्वकर्मा योजनेमध्ये त्या लाभार्थ्याला, कामगाराला सेफ्टीसाठी एक हेल्मेट दिलेलं आहे. ह्या अशा पद्धतीने मित्रांनो हे हेल्मेट घालून काम सुद्धा करता येऊ शकतं. ह्या हेल्मेट बरोबरच मित्रांनो हा गॉगल देण्यात आलेला आहे मित्रांनो. लोहाराच्या कामामध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणात लोखंडासोबत काम करायचं असतं आणि कामामध्ये मित्रांनो डोळ्यामध्ये लोखंडाचे कण किंवा इतरही वस्तू जाण्याची शक्यता असते. एकदम हेवी क्वालिटीचा गॉगल देण्यात आलेला आहे मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो ही एक वस्तू देण्यात आलेली आहे. मला ह्या वस्तूचा नेमका उपयोग काय आहे माहित नाही, पण त्यांचं आता माझ्या मित्राला तो हा व्यवसाय करतो त्यामुळे त्याला ह्या वस्तूचा नक्कीच उपयोग माहित असेल. तुम्हाला जर या वस्तूचा उपयोग माहित असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. याचबरोबर मित्रांनो हे ॲप्रॉन सुद्धा देण्यात आलेले आहेत मित्रांनो. हे ॲप्रॉन वापरून शनी काम करता येऊ शकतं मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो हे हँड ग्लोव्ह सुद्धा देण्यात आले आहेत. एकदम नंबर 1 क्वालिटीचे हेवी हँड ग्लोव्ह देण्यात आलेले आहेत मित्रांनो. त्या हँड ग्लोव्हची क्वालिटी सुद्धा नंबर 1 ची आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो गरम केलेल्या वस्तू उचलण्यासाठी किंवा पकडण्यासाठी याला तुम्ही आपल्या मराठी भाषेत पकड सुद्धा म्हणू शकता. ही पकड एकदम हेवी क्वालिटीची पकड देण्यात आलेली आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो हा एक छोटासा पॅकेट देण्यात आलेला आहे. या पॅकेटमध्ये ड्रिल मारण्यासाठी ते छोटे छोटे पार्ट देण्यात आले आहेत. मला यांचा नक्की उपयोग काय आहे ते माहिती नाही, पण तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो हे एक असा काहीतरी पार्ट देण्यात आलेला आहे मित्रांनो. याची सुद्धा मला माहिती नाही मित्रांनो, परंतु हा बॉक्समध्ये आलेला असल्यामुळे मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. सोबतच मित्रांनो हे ग्राइंडर देण्यात आलेले आहे. त्या ग्राइंडरच्या साहाय्याने मित्रांनो लोखंड कापण्यासाठी किंवा लोखंडाला धार लावण्यासाठी उपयोग याचा केला जाऊ शकतो मित्रांनो. याच्यासोबत याचा जे बॉक्स आहे मित्रांनो, हा बॉक्स आहे मित्रांनो. या बॉक्समध्ये मित्रांनो या ग्राइंडरचं हँडल एक देण्यात आलेलं आहे मित्रांनो. हे छोटंसं हँडल याला अटॅच करता येऊ शकतं. त्याचबरोबर हे थोडं कण वगैरे उडू नये म्हणून याला कॅप म्हणू शकतो त्याला आपण मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो याची एक कटिंग सुद्धा देण्यात आलेली आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो याचं मॅन्युअल कार्ड सुद्धा देण्यात आलेले आहे. याचा वापर कसा करायचा, कशी फिटिंग करायची, कसं काय करायचं सर्व सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आणि लोहार कामामध्ये आवश्यक असणारी वस्तू ती म्हणजे याला आमच्या इकडे मित्रांनो भाता म्हणतात. हा इलेक्ट्रिक भाता देण्यात आलेला आहे मित्रांनो. याची तुम्हाला क्वालिटी सुद्धा मी लावून दाखवणार आहे मित्रांनो. कशी क्वालिटी आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. हा इलेक्ट्रिक भाता, याला जवळपास अर्धा HP ची मोटर देण्यात आली आहे. हा जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेला तर तुम्हाला किमान 4 ते 5 हजार रुपये खर्च येऊ शकतो, परंतु पीएम विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला हा मोफत मिळणार आहे. तर मित्रांनो, याला इथे एक बटन देण्यात आलेलं आहे आणि याची स्पीड तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये याची RPM सुद्धा आवाज सुद्धा ऐकू येत असेल. तर मित्रांनो, हा नंबर 1 4 ते 5 हजार रुपयाची वस्तू आहे मित्रांनो. ही 5000 रुपयाचा, याला आमच्या इकडे भाता म्हणतात, हा भाता देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये लोहाराबरोबरच अनेक शिंपी, नावी आणि अनेक कामगार लोकांसाठी योजना आहेत मित्रांनो. तुम्ही देखील याचा फॉर्म कसा भरायचा, तुम्हाला देखील फॉर्म भरायचा असेल तर सविस्तर माहिती मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही फॉर्म भरून तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.